आता आम्ही पळतात हो पूल खूप जुनो पूल फाटी काही वर्षांती नवीन योजना आशिल्ली पण सरकारान हेर दुर्लक्ष केला एखादा जर पूल हो कोसळो जर सगळी वाहतूक बंद जातली याचे तुमचे किती म्हणणे नमस्कार पहिली म्हणजे आमच्या पेडण्यात योपची जी एंट्री असा पेडण्या एक शहर आमचा जो आसा त्याची खरी एंट्री जाता ती ह्या ब्रिजावरती हो ब्रीज खूप जुनं असा खूप म्हणजे खूप जुनं असा तुमका लक्षात येता हे दगडांचं असा पहिली सारको काँक्रीटचा पडना तर मला वाटतं तो खूप जनो असल्यामुळे त्याचे कधी कोणी लक्षच ना हे खूप व्हाट दिसतं कारण जे असा एक तर त्याच्या असे भेगा पडलेले असतात की ते केसळू शकता जर यदा कदाचित ती कोसळ् तर त्याचं इफेक्ट संपूर्ण पेडणे गोरगाव हरमल मांद्रे ते सहाच्या एरियेक जातले किंवा आणि अल्टरनेटिव्ह इतकं रस्तोच ना तसंच बऱ्याच लोकांना त्याचा त्रास सहन पडतलो माका वाटतं हेचेर कधीच पहिली कोणी लक्ष देऊना आणि आजपर्यंत अजूनही कोणी देऊक ना, ना माझी एक या फावटी स्पेशल रिक्वेस्ट असा ह्या हैसरले जे ऑथॉरिटीज असतात डब्ल्यू डी म्हणा किंवा म्युन्सिपाल्टी असा की बाकीचे जे असतात त्यांच्यानी ह्याच्यात लक्ष घालचं कारण आमदार ह्या गोष्टीचे लक्ष देतो ही आशा कमी असा डे बाय डे त्या लागून तसेच स्पेशल माझ्या आमच्या आवडत्या मुख्यमंत्र्यांक म्हणता हा किया पालकमंत्री आमचे पेडण्याचे ह्या एन्ट्री पॉइंटाचे जर यदा कदाचित कसली जीवित हानी जर किती तरी झाले जे पेडण्या खूप एक दुःखदायक गोष्ट घडतली म्हणून मी आमच्या डॉक्टरांक एक आव्हान करते आणि एक रिक्वेस्ट करते की प्लीज ह्या ह्याच्या स्पेशल ब्रिज असा जो हा मेन एंट्री असा आमच्या पेडण्यात त्याचे लक्ष घेऊन जाता तितले बेगीन नवीन रिकन्स्ट्रक्शन करचो हीच एक इच्छा असा ब्रिजासून yes, आता वयर येलो हे आता हे हा सगळ्यांना दाखव सोदता हे आमचे डब्ल्यू डी ऑफीस जाका हे खरें म्हणजे खबर असा हे पोझिशन असा कितें हालत असा त्यांच्यांनी हे लक्ष घालचे आणि एंट्री पॉईंट असा सहाडी घेऊन तो स्टँड असा म्हणजे पेडण्याची जर खरं जर एक वेलकम म्हणतात ह्या ब्रिजानच जाता ह्या वेलकम जर काही वाईट परिस्थितीत घडत म्हणून आदरणीय मुख्यमंत्र्याक आमची रिक्वेस्ट असा पेडणेकरांच्या वतीन सगळ्यांच्या वतीन की याचे जाता तिले बेगीन लक्ष घालून ब्रिज जो आता तो नवीन करचो नमस्कार आज आम्ही पेडणे बसस्टँडकच्या सायटीन जो मुख्य रस्त्याचे एक खूप जुनो पूल असा आणि त्या पुलायल्यान ह्या पेडण्या येऊपी वचपी हजारांनी दिसा लहान वट अवजड येतात वयतात आणि ह्या पुलाक धडकेप बसतात फाटल्या पाच वर्सांपूर्वी तत्कालीन जे उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर आशिल्ले ताणी आची दखल घेऊन अभियंत्यांक ह्या पुलाची पाहणी केली आणि हो पूल बेगोबेग हसर नवीन बांधतले असे ताणे त्यांना सांगले मालपे जंक्शन ते पेडणे शहर ह्या मुखेल रस्त्याची दुरुस्ती आणि सुशोभीकरण करत कर ह्या पूल नवीन बांधपची योजण आशिली त्या खातीर मालपे आणि ते पेडणे पर्यंत रस्त्याचे ब्युटिफिकेशन करच्या कार्यावळी गालबोर्ड लागला किंवा ते बंदच पडला जमीनदारान हरकत घेतली असूयेत त्या खाती काम पुढे गेले ना पण ह्या पुलाची जी सध्या स्थिती पळली जायला एकदम डेंजर दिसत के जर हो पूल कोसाळ जर पुराय शहरात येवपी वचपी वाहना बंद असतली आणि खंयच्यान तरी पयसल्यान दोन किलोमीटर पयस वचून हाचेर लोकांक प्रवाशांक येऊचे पडतले त्याच्या खातीर सरकारान तातडीने हाची दखल घेवची आणि ह्यो पूल दुरुस्ती करपा खातीर तर अभियंत्यान येऊन ह्या पुलाची गॅरंटी दिवची कांय ठिकाणी भेगा पडलेले आमकां दिसून येता सरकारान दखल घेवची अशी या माध्यमांतल्यान आम्ही मागणी हांव निवृत्ती सुरू करतो